संसाराच्या नावे घालोनी शून्य, वाढता हा पुण्य धर्म केला. हरिभजनी हे ढवळिले जग, चुकविला नाग कळी काळाचा. संसारावर तुळशी पत्र ठेवलंय तुकोबराने. मग तुकोबाराय सांगता दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार मग खोटा असलेला संसार.
फलकट तो संसार,
फलकट तो संसार,
फलकट भगवंत,
फलकट संसार, येथे सार भगवंत, येथे सार भगवंत, येथे सार भगवंत. नंदाचा नंदन,
तेने वेधियले मन, तेने वेधियले मन, तेने वेधियले मन,
तेने वेधियले मन, तेने वेधियले मन, तेने वेधियले मन,
तेने वेधियले
पांडुरंगा ऐसे करेगा पांडुरंगा,
ऐसे करेगा पांडुरंगा, ऐसे करेगा पांडुरंगा,
ऐसे करेगा पांडुरंगा, ऐसे करेगा पांडुरंगा.
शुद्ध रंग, शुद्ध रंग वावे रंगा, ऐसे करेगा पांडुरंगा, ऐसे करेगा पांडुरंगा.
शुद्ध रंग रंगा, शुद्ध रंग ऐसे करेगा पांडुरंगा, ऐसे करेगा.
तुकोबाराय सांगतात, प्रपंचावरची माझ्या माया कमी कर एक, माझं भरकटणारं चित्त तुझ्या चरणावर स्थिर कर दोन, आणि करायचं असेल तर हेच कर. ऐसे करीगा पांडुरंगा. पांडुरंगाने प्रश्न केला, पण कैसे करीगा पांडुरंगा, ऐसे करीगा पण कैसे? शुद्ध रंग वावे रंगा. शुद्ध रंगामध्ये माझं जीवन नाहलं पाहिजे. आता शुद्ध रंग आला म्हणजे अशुद्ध रंग आलाच, चांगलं आलं म्हणजे वाईट आलंच, ज्ञान आलं म्हणलं की अज्ञान आलं. मी एक वाक्यात सांगतो गड्यांनो तुम्हाला, शुद्ध म्हणजे काय ना अशुद्ध म्हणजे काय. देवाला सोडून जगातले जेवढे काही रंग आहे तेवढे सगळे अशुद्ध आहे. मी याच्याही पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, देवाला सोडून तुमचं kirtan असेल ते सुद्धा अशुद्धच आहे गड्यांनो. देवाला सोडून तुमचं गाणं असेल ते सुद्धा अशुद्ध आहे. काय अभागी कीर्तनकार आहे महाराज, आम्हाला काही कळत नाही, कोणत्या जन्माचं पाप केलं काही कळत नाही. नामदेवराय kirtan करायचे त्यावेळेस जगाचा मालक नाचत होता. नामदेव kirtan करी देव नाचे पांडुरंग. पर नुसता नाचत होता असं नाही, नाचता नाचता देवाचा गळला सावध होई ऐसे बोले, सावध होई देवा ऐसे बोले. कबीर महाराज सांगायचे, ओ देवा, <laughs> अहो धोतर सुटलं जरा ध्यानावर आहे का नाही तुम्ही? कबीर महाराजांनी सांगा, नामदेवराय kirtan करायचे, देव पंचा पितांबर सुटेपर्यंत नाचत होता. आम्ही एवढे आभागी कीर्तनकार आहे की आमच्या काल्याच्या कीर्तनात लोक झोपतात महाराज. काल्याच्या कीर्तनात म्हणजे किती ताकद आहे आपल्या वाणीत पहा. 2 दिवसापूर्वी एका कीर्तनाला गेलो होतो मी. एक मायमाऊली माझ्यासमोर कीर्तनाला बसलेली होती. kirtan संपलं, 70-75 वर्षाची आई असेल. आल्यानंतर माझ्या गालावरून हात फिरवला, त्याला कोंबाळणं म्हणतात आपल्या तिकडं जुन्या म्हातारा कोंबाळतात गालावर. आणि मग गालावरून हात फिरवल्यावर मला म्हणे, पुरुषू. म्हणलं काय गाई, किती गोड kirtan करतोस माय. मी लगेच आजीच्या जवळ बसलो, आजीच्या मांडीवर मांड्या डोकं ठेवलं. म्हणलं आजी काय आवडलं ग तुला माझ्या कीर्तनातलं? ती मला म्हणे, बाळा मी काय शाळेत गेलेले आहे का मला काही 1 2 3 कळतं काही नाही, फक्त मला एवढं कळतं बघ तू kirtan चांगलं करतो. मग माझी परत अजून उत्सुकता वाढली, नेमकं काय आवडलं असेल म्हातारीला आपलं. मी परत म्हणलं, आई तुला माझं गायन आवडलं का? अहं. म्हणलं तुला माझं बोलणं आवडलं का? अहं. मला आईचं गीत आवडलं का? मला काहीच नाही कळत बाळा, मला ते गायन कळत नाही, मला ते आईचं गीत कळत नाही, मला काहीच कळत नाही, पण एवढं निश्चित आहे की तुझ्यासारखा कीर्तनकार मी महाराष्ट्रात पाहिलाच नाही. मग तर मला तर अजून बरं वाटलं बाबा. मी परत हळूच म्हणलो, आई नेमकं खरं सांग ना तुला काय आवडलं? म्हातारे हळूच मला म्हणे, पुरुषोत्तम घरी 4-4 गोळ्या घेऊन झोप येत नाही रे म्हणे मला. काय म्हणली? घरी 4-4 गोळ्या घेऊन झोप येत नाही, तू नुसतं रुपाळी म्हणला तरी मला घोरायला लागले मी, काय ताकद आहे म्हणे तुझ्या वाणीत पहा.
नामदेव kirtan करी पुढे देवनाचे पांडुरंग. आपलं त्यांचं फरक आहे महाराज. शुद्ध रंग म्हणजे देवाला सोडून जगातले जेवढे काही रंग आहेत तेवढे सगळे अशुद्ध आहेत. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, काहीतरी काळ, काहीतरी वेळ तुमचा आत्मचिंतनामध्ये, भगवंताच्या चिंतनामध्ये ना गेला पाहिजेत. मी सांगू तुम्हाला, जीवनभर तुम्ही मांसाहार करा, दारू प्या, तुम्हाला काय उद्योग करायचे ते उद्योग करून घ्या, आणि एकदा सगळं केलं की एकदा या हरिनामाची दारू पिऊन पहा महाराज. एकदा या परमार्थाचा छंद घ्या, एकदा या परमार्थाचा आनंद घ्या. जाम पर जाम क्या पीते हो, रात को पियोगे तो सुबह उतर जाएगी. एक बार हरिनाम का प्याला तो पी के देख, तेरी जिंदगी सवर जाएगी. एकदा घेऊन पहा ना महाराज. ज्यांनी ज्यांनी घेतला ते वेडे झाले.